चांगल्या लोकांना सोबत घेणार असाल तर निवडणूक बिनविरोध करण्यास तयार असल्याचं दिलीप माने यांनी सांगितलं आहे. शेतकऱ्यांचे आणि बाजार समितीचे हित ठेवून काम करू शकणाऱ्या चांगल्या लोकांना सोबतीला घेऊन निवडणूक बिनविरोध करायची असेल तर त्यासाठी जबाबदार व्यक्ती पुढाकार घेत असेल तर आम्हीही तयार आहोत, अशी भूमिका माजी आमदार दिलीप माने यांनी प्रसारमाध्यमांकडे व्यक्त केली आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकांविषयी ते पहिल्यांदाच बोलत होते. काही दिवसांपूर्वी भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांनी बिनविरोधासाठी तयारी दर्शवली होती. त्यानंतर माने यांनी आपली भूमिका जाहीर केली आहे. माने पुढे म्हणाले की आमच्या कार्यकर्त्यांना सर्व गटातून निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याच्या सूचना केल्या होत्या. बाजार समितीच्या इतिहासात पहिल्यांदाच साडेचारशे पेक्षा जास्त अर्ज आले आहेत. काहीतरी हित ठेवून संचालक मंडळात येऊ इच्छिणाऱ्यांना थारा मिळणार नाही. शेतकऱ्यांसाठी कळवळीने काम करणाऱ्या लोकांना मात्र निश्चितपणे संचालक मंडळात संधी मिळावी ही भूमिका असल्याचं त्यांनी स्पष्ट केले आहे. अन्यथा येत्या चार दिवसात आपण भूमिका जाहीर करू असेही माने म्हणाले आहेत.